कोण होतं?
दादा पाहिजे.
तर इथून ना इकडे एक इंग्लिश मीडियम आहे, तिथले पोरं नववी दहावीचे मोठे मोठे पोरं एकामागे एक 10-12 पळत गेले. दादा पयत गेला म्हणते, है ना? दादा कसे पयत गेले?
दादा.
करा ना नीट जोड. मी तुला कसं शिकवलं नमस्कार? गुड बॉय आहे ना तू? करा नमस्कार.
नमस्कार.
तसं नाही, नमस्कार करा.
नमस्कार.
व्यवस्थित बाळा. मी तुला कसं शिकव, पप्पाला कसं करत होता रात्री? करा नमस्कार. नमस्कार करो, नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
कसे आहात?
कशात आहात नाही, हे शुभ सकाळ.
शुभ का.
शुभ सकाळ. खाऊ खाल्ला का?
खाऊ खाया.
मी खाल्ला.
मी खाया.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आमचा ब्लॉग पूर्ण बघा.
बाग पूर्ण बघा.
Thank you.
Thank you.
<laughs> माझी क्यूट परी आहे ग. काय बनवली तू? घर. हा, 1 2 घर. घर बांधलं तू? छानच बांधली की बाई घर. पूर्ण रो हाऊसच केले ह्याकडचे त्याकडला लाईन एकसारखे. आयु घड खिडक्या पण आहेत घराला. मस्त मस्त. बेबी कुठे आहे तुझा? आई ग बेबी झोपलं नाही का बेबी? हा हा, झोपव त्याला. अयो बेबी फडशीवर झोपतंय, गादीवर झोपवत. हां हां हां, झोप. आ बेबीचा हात पाय अडकलं की खाली, हात अडकला की. लढू नको सांग त्याला. हात हात ती पाय आहे. हात कुठं आहे बेबीचा? इकडला हात, इकडला हात रे. हां, झोपव नीट.
बस.
हां, लढू नको, सांग त्याला.
नाही, नाही, नाही.
हां, पी घ्या.
नाही.
मी घेऊ?
बस.
बस.
बाबा.
हां, झोपा.
बीबी.
हां.
बाबा.
लाडू, काय खाते तू?
शेंगा.
चेंगा खाते? आवडतं तुला? ओके. हां, खाऊ खायला या. बोलो सगळ्याला खाऊ खायला. तर त्याला शेवग्याच्या शेंगाची जी रसाभाजी असते ना, ती थोडीशी भातावर टाकून दिली आहे आणि सोबत 2 शेंगा दिल्यात. तर त्याला शेंगा खूप आवडतात. हां, खावा खावा. हां, खावा. तर लहान मुलांना असं जेवायला शिकवा. हां, खावा. टोमॅटो आहे, छान आहे. नाही बरं, तिकडं. उन्हाळ्यापासून फ्रेंड आहे वैशाली, ते सारखं म्हणत होती की आमच्या घरी ये, मुलांना घेऊन आमच्या घरी ये. आणि आज योग आला 4-5 महिन्यानंतर. ते पण तिथं मला ते सुवर्णप्राशन द्यायला जायचं होतं, तिच्याच गल्लीत आहे. मग तिथंच गेलं, समर्थालाही वाटेतून घेतलं बसमधून आणि सुवर्णप्राशनसाठी गेलो. तर मस्त असा तिने सँडविच बनवलं होतं मुलांसाठी. आणि माझं तर काही श्रावणी उपवास असल्यामुळे मी नाही काही खाल्लं, पण माझ्यासाठी तिनं शेंगदाणे, परत मस्त असं पेरू, त्यानंतर कॉफी पण बनवली सगळ्यांसाठी. नंतर आम्ही ही पंचमीची खरेदी बघत होतो, काय काय खरेदी केलं ते दाखवत होती. तर हे मुलीची ज्वेलरी, तिची ज्वेलरी. आणि बायका म्हटलं की मेकअप सामान म्हणलं की कधी बघेन असं होतं सगळ्यांनाच. तर हे बघा इथं 1 ग्रॅम मंगळसूत्र, ते मोठं गंठण. तर खूप छान अशी खरेदी केली आहे, तिची पसंत खूप भारी आहे, मला ते आवडलं. आणि तुम्हाला पुढे दाखवते, मला एक तिचं इतकं छान मंगळसूत्र आवडलं लॉंगवालं, तर तेच आम्ही बघत होतो. आणि हे तिने कालच shopping केली होती आणि आम्ही कालच बघितलं. तर हे ट्रेडिशनल टाईप झुमके आहेत साऊथ इंडियन. तर मंगळसूत्र ते खूप छान अशी खरेदी केलेली आहे. आणि हे खरेदी आहे तिची नागपंचमीसाठी केलेली आहे बरं का. तर आवडलं, खूप छान अशी खरेदी केलेली आहे, सगळ्या वस्तू छान ब्रँडेड आहेत. तर मला हे मंगळसूत्र सगळ्यात जास्त आवडलं आणि तुम्हालाही नक्की हेच आवडणार. हे बघा ना किती सुंदर आहे, मला खूप आवडलं. तर हे सिंगल पोतमध्ये पण येतं आणि 4 पदरीमध्ये करून घेतलेलं आहे, त्यामुळं खूप छान दिसतंय.
पूर्ण असे डायमंड आणि फॅन्सीमध्ये आहे ना. आणि त्यावरले इयरिंग पण सेम मॅचिंग आहेत त्यावरती, खूप छान आहेत. आणि त्यानंतर हे व्हायरल साडी जी होती त्यामध्ये तिने 3 कलर आणलेले आहेत, ग्रीन, ब्लॅक आणि ऑरेंज. तर हे सगळी खरेदी सोलापूरमधून केलेली आहे. तर सोलापूरच्या डीमार्ट वगैरे तिकडे गेलेलं घरातले ते काही साहित्य घेण्यासाठी, त्यासोबतच नागपंचमीची पण खरेदी करून ती तिकडून आली. तर ते साड्या बघत होतो. काल मी, समर्थ, सम्राट आणि सुवर्णा, सार्थ वैशालीकडे गेलो होतो. मी गेले होते त्याला सुवर्णप्राशन देण्यासाठी. मग आम्ही तिथं सुवर्णप्राशनसाठी गेलेलं. समर्थ तिकडंच सार्थसोबत उतरलेला आणि सुवर्ण आंटीच्या गाडीवर आलेला. मी आणि लाडू गेलेलो. मग तिथे एका वेळेस सुवर्णप्राशन द्यायला एका मुलाला 100 रुपये घेतात. तर मी हे डायरेक्ट घरीच घेऊन आले. तर या अगोदर मी कधी दिलं नव्हतं, पण मी याचं ऐकलं होतं बरं का. एकदा मुंबईच्या याची म्हणजे असंच व्हॉट्सअप ग्रुपला ॲड बघितली होती. त्याच्या अगोदर तर मला हे माहितीच नव्हतं काय आहे ते. तर हे आयुर्वेदिक असते, छान असते लहान मुलांसाठी, इम्युनिटीसाठी, त्यामुळं. आणि मी जिथं गेले तिथं इतके छोटे छोटे लेकरं होते, 5-10 महिन्याचे पण होते, 1-2 महिन्याचे होते, 1-2 तर 15-20 दिवसाचे सुद्धा होते, छोटे छोटे आडवे आलेले, समर्थ सम्राट एवढे पण होते. मग मी हे घरीच घेऊन आले दररोज त्यांना देण्यासाठी. हे बघा. तर याबद्दल जर तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट नक्की करा, कारण मी पहिल्यांदा देते. आणि त्यांनी हे मला दिलं, मी हे विकत आणलं, फोनपे गेलं त्यांना. आणि मग हा तर ट्युशनला गेला होता तोपर्यंत टाईम झाला म्हणून. आणि ती मुहूर्तामध्ये असतं, त्यामुळे त्यांनी सम्राटला फ्रीमध्येच पाजायला दिलं. मी नको म्हणत होते, घरी गेल्यावर मी देते, तर म्हणले तुम्ही घरी जाईपर्यंत मुहूर्त संपेल, त्यामुळे त्यांनी तिथंच दिलं चमच्यामध्ये. सम्राटला मी तिथंच खाऊ घातलं आणि घरी आल्यानंतर मग समर्थला दिलं. तर आता हे मी डेली यूज करणार आहे. समर्थला सांगितले 2 थेंब आणि सम्राटला सांगितले 1 थेंब. तर बघूया हे किती दिवस जात आहे. आणि छान असा याचा फरक आहे म्हणतात माझे फ्रेंड, तर मी पण नक्की ट्राय करेन. पण मला थोडंसं उशिरा हे समजलं, नाही तर मी समर्थला कधीच आणलं होतं. याच्यासाठी भरपूर काय केलं आणि ही काय मग छोट्यातली छोटी गोष्ट होती, पण माहिती नव्हतं. आणि हे पण मला मैत्रिणीमुळं आणि ती मी एक ॲड बघितली होती त्यामुळं मला समजलं. तर आता हे डेली कोण पिणार आहे?
सम्राट.
तू? कसं नाही पिणार? पिणार की त्याच्या अगोदर तू पिणार आवडीनं. इथंच थांबवते, भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये लवकर. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाय.
<laughs> आज सुट्टी आहे, आज असंच आहे आता.